समजूतदार, कर्तृत्ववान असे व्यक्ती आहेत. त्यांच्याबद्दल हॅलो, मला सर्व पाहुण्यांचं थोडंसं अटेन्शन पाहिजे 2 मिनिटांसाठी. त्यांच्याबद्दल मी मनापासून काहीतरी लिहून आणलंय, ते मला सादर करायचंय. आणि आवडलं तर शेवटी 5 लाईन आहेत, आवडलं तर शेवटी कडकडीत टाळ्या झाल्या पाहिजेत. का माहितीये का? क्योंकि कभी खुशी कभी गम होता है और जोरदार तालियां वही बजाता है जिसके अंदर दम होता है. रेकॉर्ड करायचं तर रेकॉर्ड करून घ्या. जे कायम बघा, जे कायम चांगल्या मित्रांना जोडे, जे कायम चांगल्या मित्रांना जोडे, मेहनतीने संसाराचा गाडा ओढे, श्रावणात तात्पुरते मटण सोडे, नेहा मॅडमला घाबरतात थोडे थोडे, ते आहेत आमचे मित्र VINOD LODHE. Thank you, thank you.